आजच्या व्हिडिओमध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये स्लॅबला स्टील किती किलो लागणार आहे, डायरेक्टली थंबरूलच्या माध्यमातून तुम्ही अंदाज कशा प्रकारे काढू शकता. मित्रांनो, कन्स्ट्रक्शनमध्ये थंबरूल काय, मटेरियलचा अंदाज येण्यासाठी थंबरूलचा वापर केला जातो. जर तुमच्याकडे प्लॅन नसेल तरी सुद्धा तुम्ही थंबरूलच्या माध्यमातून डायरेक्टली मटेरियलचा अंदाज काढू शकता. मित्रांनो, स्लॅबसाठी कोणतं थंबरूल आहे, स्टीलसाठी पर स्क्वेअर फूटसाठी एक ते एक पॉईंट एक किलो स्टील लागतं. म्हणजे काय, समजा एक हजार स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर एक हजार गुणिले एक करा, उत्तर येणार एक हजार, म्हणजे एक हजार किलो स्टील लागणार आहे एक हजार स्क्वेअर फूटसाठी. किंवा एक हजार गुणिले एक पॉईंट एक सुद्धा करू शकता, उत्तर येणार अकराशे, म्हणजे एक हजार ते अकराशे किलो या रेंजमध्ये मित्रांनो स्टील लागणार. तुमचा जेवढाही स्लॅबचा एरिया असेल, जेवढाही स्क्वेअर फूटचा एरिया असेल त्याचा गुणाकार तुम्ही एक बरोबर करू शकता किंवा एक पॉईंट एक बरोबर करू शकता. जेवढे उत्तर येणार आहे ते मित्रांनो त्यामुळे तुम्हाला तेवढं स्टील लागणार आहे. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.